नमस्कार. नमस्कार सर. नमस्कार. मी B H Bharat Bhramanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वप्रथम मी स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या तालुक्यातील प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळा आंबेपाडा हस्ते या ठिकाणी किसन भोंडवे प्राथमिक आणि माध्यमिक शाळा आहे. अतिशय रस्त्यापासून बाजूला आहे. त्या ठिकाणी गांगुर्डे सर, ठाकरे सर आणि त्यांचे सहशिक्षक यांनी मेहनत घेऊन एक प्राथमिक शाळेचं आदिवासी मुलींचं ढोल आणि पावरी यांच्यावर अतिशय सुंदर असं गीत बसवलं होतं आणि ते गीत तात चौदा पंधरा तारखेला नागपूर येथे त्यांनी सादर केलं. अतिशय सुरेख चुणूकदार मुली आहेत एकदम. आणि त्या ठिकाणी ते जाऊन आले. जाऊन आल्यानंतर मला समजलं की आपले एवढे छोटे छोटे मुलं जर त्या ठिकाणी जात असतील आणि आपले अंगातील कला त्या ठिकाणी दाखवत असतील तर आपण सुद्धा काही उतराई म्हणून काही उतराई म्हणून त्यांची भेट घेतली पाहिजे. मी त्या दिवशी त्या शाळेत गेलो. आंबेपाडा हस्ते, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. तिथं सगळ्या कर्मचाऱ्यांनी माझं स्वागत केलं. अतिशय सुंदर असे कॅम्पस आहे आणि त्या ठिकाणी मी विनंती केली की सर, मला मला तुमच्या मुलांचा सत्कार करायचा आहे, तर चालेल म्हणे. त्यांनी मग लगेच मुली ज्या सांस्कृतिक कार्यक्रम सादर करणाऱ्या होत्या त्यांना बोलावलं, पेहराव चढवला त्यांचा. त्याचप्रमाणे वाजन वाजवणारे ढोलकर आणि पावरकर यांनाही बोलावलं आणि त्या ठिकाणी सुंदर असं गीत सादर केलेलं आहे. तर मी त्या ठिकाणी सुरगाण्यामध्ये आपण राहतोय म्हणून मी तिथं गेलो. ठाकरे सर, गांगुर्डे सर यांचा सत्कार केला. त्याचप्रमाणे ह्या गीतासाठी ज्यांनी श्रेय घेतले होते, श्रम घेतले होते त्यांचा पण मी सत्कार केला. त्याचप्रमाणे ढोलकर, पावरकर यांचाही सत्कार केला आणि मुलांचा तर केलाच केला. त्यांनाही बरं वाटलं, त्यांनाही बरं वाटलं. आणि अशा प्रकारे आपलं कर्तव्य आहे की एखादा संघ जर आपल्या तालुक्याच्या बाहेर म्हणजे लांब अंतरावर कुठं जात असेल तर खरंच त्या ठिकाणी जाऊन आपण सत्कार केला पाहिजे. छोटी छोटी जवळ सातवीपर्यंतच्या मुली आहेत त्या, चौ पाचवी ते सातवी, अतिशय एका तालात एका सुरात सुंदर अशा नाचल्या. मला सर खूप ते नृत्य खूप आवडलं. लय तालीत सुंदर असं त्यांनी नृत्य केलं, म्हणून मी त्या ठिकाणी त्यांचा सत्कार केलेला आहे आणि त्यांच्या नृत्याचा मी आस्वाद तुमच्यासाठी देत आहे. तेव्हा तुम्हाला आवडेल असं मला वाटे वाटतंय. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.
करताना आपल्या आदिवासी संस्कृती जी आहे किंवा ज्या परंपरा आहेत या परंपरेचा अभ्यास केला, पण अभ्यास करताना कुठंतरी त्याला व्यासपीठ मिळावं आणि म्हणून त्याने हे चॅनल सुरू केलं. आज जर तुम्ही यूट्यूबला सर्च केलं BH Bharat Bhramanti तर प्रत्येक आदिवासीच्या ज्या गोष्टी आहेत किंवा परंपरा आहेत, जे नृत्य आहेत ते सर्वच तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. आणि मग या एका कोपऱ्यातली शाळा, जी आंबेपाड्या रस्ता एक शाळा आहे की या शाळेतील मुलं तालुक्यात आलेत, जिल्ह्यामध्ये पहिले आलेत आणि जिल्ह्यानंतर ज्यावेळेस नागपूरला ही पोरं गेलीत आणि तिथं ज्यावेळेस या पोरांचा जो नृत्य होता हा नृत्य आपल्या मोबाईलवरती जेव्हा व्हायरल झाला आणि त्याने पाहिलं आणि पाहिल्यानंतर त्यांनी सहज मनात विचार आला की ही पोरं आपली आहेत, या पोरांचा प्रसार व्हावा प्रसार व्हावा त्यांना इतरांना त्याची माहिती मिळावी म्हणून सहज मला सांगितलं की बाबा रे अंपाडला जायचं आहे आणि मला तिथला कार्यक्रम अटेंड करायचा आहे आणि म्हणून आज ते आपल्याकडे आलेत.
त्याचे मुख्याध्यापक दोन्ही
दोन्ही दोन्ही
प्राथमिक आणि माध्यमिक.
प्राथमिक आणि माध्यमिक.
प्राथमिक आणि माध्यमिक गांगुडे सर आणि ठाकरे सर यांचं मी स्वागत करतो.
ठाकरे.
या
हा ना,
माझ्या यूट्यूब चॅनल कडून
तुम्ही असे कॅमेऱ्यासमोर उभे राहा.
मॅडम
मी खूप मेहनत घेतली असेल, कारण पोरांना घडवणं साधं काम नसतं. हे खास ढोल वादक ढोलकर, आम आमच्याकडे त्याला आमच्या बोली भाषेत ढोलकर म्हणतात.
तुम्ही हात लावा ना.
नाव आमची आदिवासी जी पावरी आहे, पावरी वाजवणं साधं नाही. एकदा तोंडाला लावल्यानंतर तो माणूस अर्धा अर्धा तास ती वाजवत असतो. कशी हवा घेतात काय ते फक्त त्यांना माहीत. एवढ्या कमी वयात मी ही कला जोपासली त्याबद्दल माझ्या यूट्यूब चॅनलकडून तुमचं स्वागत. माझ्यातर्फे त्यांचं सुद्धा स्वागत स्वागत करणं क्रम क्रम प्राप्त आहे. तेव्हा या
तिथंच हा, येते येत आहे तिथेच ना.
आहे का? हो आहे सर.
हा,
ओके, सगळीकडे बघा.
इकडे बघा. येत आहे.
मी तिथपर्यंत जाऊन पोचलो आणि ते शक्य झालं. जो प्रवास त्यांनी सुरळीत करून दिला असे आमचे सर्वांचे लाडके आमचे मार्गदर्शक चौधरी साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी एक आम्ही शाळेतर्फे एक श्रीफल आणि एक फूल देऊन करतोय.